नवी मुंबई भारतीय जनता पार्टी बेलापूर विधानसभेचे आमदार मंदा म्हात्रे यांचे जनसंपर्क कार्यालय वाशी येथील अक्षर बिल्डिंगमध्ये उभारण्यात आले. मात्र उद्घाटन होण्याआधीच या जनसंपर्क कार्यालयावरून शिवसेना ठाकरे गटाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी आमदार मंदा म्हात्रे यांच्यावर सडकून टीका केली आहे. वाशीमधील ज्या इमारतीमध्ये हे जनसंपर्क कार्यालय उभारण्यात आले त्या इमारतीला अद्याप ओसी नाही. असे असताना एका आमदारांनी नवी मुंबईसारख्या ठिकाणी बेकायदेशीररित्या आपले जनसंपर्क कार्यालय काढणे हे नवी मुंबईकरांना मान्य होणार नाही. यासोबतच नवी मुंबई मनपा आयुक्त यांनी अनधिकृत बांधकामाविरोधी मोहीम सुरू केली असून त्यांनी या गोष्टीविरोधात देखील गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असल्याचे विठ्ठल मोरे यांनी सांगितले. नवी मुंबईतील भाजपा कार्यालय तोडून दहा वर्षे झाली, मात्र अद्यापही ते कार्यालय करण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही. म्हणून अशा प्रकारे बेकायदेशीररित्या जनसंपर्क कार्यालय काढत असतील तर जनतेला ते मान्य होणार नाही, अशी जहरी टीका शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी आमदार मंदा म्हात्रे यांच्यावर केली आहे.
भारतीय जनता पार्टीच्या सन्माननीय आमदार मंदाताई म्हात्रे यांचं संपर्क कार्यालय वाशीतील सेक्टर नऊ येथे आज उद्घाटन होत आहे. माझ्या माहितीप्रमाणे ज्या ठिकाणी त्यांचं संपर्क कार्यालय होते त्या इमारतीला अजून ओसी नाही. एका आमदारांनी नवी मुंबईसारख्या ठिकाणी बेकायदेशीररित्या आपलं संपर्क कार्यालय काढणं ही गोष्ट लोकांना मान्य होणार नाही. भाजप अशी अनेक बेकायदेशीर कामं करत आहे आणि मंदाताईच्या रूपाने त्याच्यावरती शिक्कामोर्तब होत आहे, ही गोष्ट आज या ठिकाणी सिद्ध झाली. मी नवी मुंबई महापालिकेचे माननीय आयुक्त यांना विनंती करतो की आपण नवी मुंबईमध्ये अनधिकृत बांधकामाच्या विरोधात जी मोहीम सुरू केली आहे या गोष्टीकडे सुद्धा आपण लक्ष देण्याची गरज आहे. भारतीय जनता पार्टीचं जे कार्यालय आहे हे गेल्या दहा वर्षापासून तोडून असंच पडलेलं आहे. ते कार्यालय करण्याची त्यांच्यात हिंमत नाही. म्हणून अशा प्रकारे बेकायदेशीररित्या जर आपण संपर्क कार्यालय काढत असाल तर ते जनतेला मान्य नाही असं मला वाटतं.